गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहेत गणपती आणि सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गाईज, आता चाललो आम्ही गणपतीना गावातल्या घरी आणि आम्हाला झाला टाईम, आता वाजलं अकरा. आमची दीदी गेली पुढं, आता आम्ही चाललो. मम्मी ना पप्पा नंतर येतील. बालाची अजून आंघोळ नाही. मम्मी आवाज दिल दा. आणि मोदक पॅक करत तोवर टाइम झाला. तसं का ना डायरेक्ट. हां, आणि मम्मी आमच्या बांगड्या चॉईस चालू आहे. हा, या सुंदर्या बघा आमच्या दोन मॅचिंग सेंटर. इकडे यो पेरू वाटतं आणि इकडे यांचे मोदक चालू आहे, जेवण चालू आहे. का ग केस सोडतं आगाव. गाईज, आता आमची सगळी गणपती बघायला निघल्या. आता नाही का? जा, जा, खाली उतर. तर तर गाईज, आता आम्ही चाललो तिघी जणी देवलान. या काम बघ काम याचा. आम्ही देवळात चाललोय गणपतीच्या. दोन सखूबाया पाठी आहेत, मम्मी सांचा कॉन्ट्रॅक्ट आम्हाला भेटले. गाईज, आता आमच्याकडे पूजा चालू आहे आणि वाजले सव्वा बारा.
टाइम दाखव.
टाइम सव्वा बारा. लेट. इकडे चालले त्यांच्या तयाऱ्या. दीदी गेली तयारी करायला.
हे बेटा, हे बघ.
ही बघ बघायला. गाईज, नवीन कॅट पत्ता. मोरया.
जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जयती व साधू संतेती चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शनेला मात्र त्या होय मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव गाय आणि जय देव जय देव जय पांडुरंगा, मारी वल्लोबा राईचा वल्लोबा पावे जुलो. जय देव जय देव. सत्वे मूर्ती दत्त आजाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. माग कर तिला. मोरया मोरया. गाईज आरती घ्या पहिले, पाया पडा.
पैसे टाका बरं, पैसे टाका बरं.
आता लाईन लागले बघा, नंबर लागले पाया पडायला. गाईज बघा फोटो चांगला यासाठी याची मेहनत. डायरेक्ट लाईट तिकडे कॅमेरा आणले फोटो काढायला आता. गाईज आमची सगुन आली. मम्मी मागं फिर, मम्मी मागं फिर. ही बघा लाडानं झाले आज, उचलून घ्यायला लावले. हे बघतो कशी गंगोडी. मी ड्रेस दाखव, माझा ड्रेस आहे ना. यो बाला झोपले आमच्या इकडं.
नाही, माझा आहे.
माझा आहे ग.
काय बनेल तू लगेच.
मम्मी ही बघ काय बोलतो निंगीतून काय तुझा. गाईज किती ती मेहनत. असा घर भरलेला असतो. हे जोकरी आमचं नुसतं मधी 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 चालू होता. गाईज बाप्पा जवळ आमचा छोटा उंदीर बघा कसा बसून राहिले. जीवा जीवा राहिले बघा असं.
या लगे बघायला प्रेक्षक. तर गाईज आता आमची रील चालू आहे आणि आता आमचं ते काहीतरी बीटीएस झाला.
थोडा खाली बस तिथं.
आता मी चाललो व्हिडिओ करायला.
तू खाली बस तिथं.
अशी चिटिंग नसतं करायची आणि बारीक असलं म्हणून
ए बाबा, आम्ही दिसत नाही.
मारा नाही,
काय झालं?
आम्ही दिसत नाही हो.
हा मध्ये बस मी तो
दिसत नाही. एक आरवी घेतो घ्या.
या वन.
त्यांना
अरे
आरवी घेऊन असं आहे ना फटके मोबाईल असं खाली बा मला.
काही दिसत नाही ना म्हणून या ना, जाऊन दे.
नाही दिसत.
दिसतो तो उशी
घ्याव का?
बघू या. वन टू
बाबा कुठे आजी हात
वन.
कसा करता, कशा करणार आहे?
आता
ओके ओके घ्या.
साक्षी
वन ए घ्या.
ए लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या.
या दोघींमध्ये ना असं करायचा.
बस. वन टू
थांबा थांबा.
बरोबर झालं.
जाऊ का?
केस वर. हा वन टू थ्री बोल.
वन थांबी बोलतो. One two three start.
यांनी फोटो ना आपली फोटो नाही यायची तिकडे वाटतं.
काय
त्याला फोटो नाही
गाईज आमची व्हिडिओ
नाही झाली का?
आणि आता आमची व्हिडिओ नाही झाली.
असा हात गेला ना आता तो तिकडे तिकडे गेला.
का का आले बोलतो?
बरोबर आले पप्पा आले असं बसून.
ना तो अगोदर गेला, आमची फोटो नाही गेली.
गाईज पहिल्यांदा बीटीएस बघायला पाहिजे पण
काय
आमचा हात तिकडे गेला.
आम्ही घेतलाच नाही. नंतर आता थांबा थोडसा घ्यायला भेटल परत परत गाईज फिरसे.
बरोबर तुमचा हात गेले आले तिथं. घ्या परत घ्या.
साक्षी नाही, तुम्ही इकडे ना इथं थोडीशी माझ्यासोबत.
बसा बसा बसा
हा बस थोडीशी लावली नका बा.
बसा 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 बसा.
तुझं किती असं का करायचं?
मी येतो का? मी नीट नसलं दिसलं ना तर व्हिडिओ करलाय.
बरोबर आहे दिसतं की.
हा दिसला या. वन टू थ्री बोल.
हात करा तुम्ही बरोबर हात करा. का करायचं बरं झालं बरं असतं. कारण आता आम्हाला पटकन का करून येतं म्हणजे आता. हा हा घ्या.
या चालू या या. वन टू थ्री लक्ष द्या. स्टार बोल.
One two three start.
बाबू.
अरे उभी घ्या उभी एक.
आजी ना.
गाईज अजून एक व्हिडिओ तिसरा टेक म्हणजे चौथा बकरा यो आधी झाला.
करू का?
या.
One two three start.
आवाज कमी आला.
व्हिडिओ आहे आई रील. गाईज इंस्टा बघा ही रील कशी होत. It's P O official Nidhi Deshekar नाही, निधी केक्स अँड काहीतरी असंच काहीतरी आहे. जाऊन दे आता, माझ्या आयडीचं नाव मनात नाही माहिती. आणि आहेत म्हणजे हिचं नाव तर सर्च करा, साक्षी मेकोर, साक्षी देशेकर. आणि काय नाही गाईज, बघू आता नंतर. गाई यांची चालले उद्याच्या भाजीची सोय आताच कापून आणि आमच्या मम्मीला झोप आली असेल. आणि यांच्या दोघींचे कांदे पोहे चालले आहे आणि इकडे पोऱ्याला खिमटी भरवतं, इकडे बाहेर डान्स चालू आहे. गाईज गाईज या पोऱ्यानी माझ्यासोबत चिटिंग केली. मन जागा पाहिजे द्यायला म्हणून मला इथून उठल, हा इथून उठवली आणि इकडं बघ जा काय आले काय इकडं काहीच नाही.
साखर टाकली का?
कांदे पोहे शेंबडी बघा गाईज आमची शेंबडी.
आम्ही सोमवार करतो ना, त्यांनी प्राप्त होईल.
गाईज आमची व्हिडिओ डिलीट झाली.
कसली?
ती ठुमक ठुमक वाली
असं नाही ना, तर शंकर प्राप्त व्हायसाठी तो उपवास करला तर शंकर कसाही प्राप्त होतो.
हा ती ती दुसरी आहे. आणि गाईज आता वाजले रात्रीचे एक वाजून वीस मिनिटं होऊन गेले आणि आम्ही सगळी बसल्या इकडे आज सगळी जागी आहे.
पार्वती प्राप्त झाली असती.
मम्मी सगळी घरी, आम्ही बाकी. आणि आमची शंभरी बघा आमची
राधा पाहिजे, पार्वती नको.
मम्मी जागी आहे घरी जाऊन मला व्हिडिओ पाठवले आता.
छोटी.
त्या पोरींच्या अजून बाहेर बसून गप्पा चालल्या. शंकर दशेकर हाय हाय जागा आहे काय झोपा नाही का?
नाही ना.
गाईज उद्या घराची दाखवून आता उद्या येतं. हा गाईज माझी बच्ची अजून जागी आहे. बच्ची झोपली नाही तू? बच्ची आमची रागवली वाटते, तिला टाकून जातात म्हणून सगळी. एवढं पण भावना खायचा हो व्हिडिओचा.